शेतकरी बांधवांनो नमस्कार. आज मी आपल्या प्लॉटवर आलो आहे आणि विशेष म्हणजे जगातला एक अनुभव असा वेगळाच असा एक प्रयोग या ठिकाणी आज करणार आहे, जो जगात आत्तापर्यंत कुणीच केलेला नाही आणि तो शेतकरी बांधवांसाठी फार महत्त्वाचा पण आहे आणि जुगाडू पण असणार आहे आणि कमी खर्चिकही असणार आहे. तर पटापट चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर तुम्ही आता सबस्क्राईब करा, कारण की एक दोन दिवसामध्ये त्या एक अभिनव प्रयोगाचा एक व्हिडिओ मी आपल्या चॅनलवर पोस्ट करणार आहे, जेणेकरून तो तुम्हाला लवकरात लवकर या ठिकाणी नोटिफिकेशनच्या मार्फत दिसेल. तर त्यामुळे तुम्ही चॅनलला आत्ता सबस्क्राईब करून ठेवा, कारण तो तुमच्या सर्वांच्या खूप फायद्याचा असणार आहे. त्याच्यामध्ये तुमचा आर्थिक फायदा असेल, शारीरिक कष्ट कमी असेल आणि तुमच्या शेतामध्ये होणारा जो रानडुक्कर असेल, इतर जंगली प्राण्यांचा जो त्रास होणार असेल तो नव्वद पंच्याण्णव टक्क्यापर्यंत कमी होणार आहे. त्यामुळे तुम्ही लवकरात लवकर सबस्क्राईब करून घ्या. धन्यवाद.